नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून बऱ्याच मैत्रिणींना काय होतं की ब्लाऊज शिवायला येतात पण बाहीमध्ये त्यांचं कन्फ्यूज होतं, बाहीमध्ये कमी जास्त पडत असते किंवा बाही जी आहे ती पुढचा पाठीचा जो भाग असतो तो समजत नाही, कशा प्रकारे ती आकार टाकायचे असतात, ते कटिंग कसे करायचे असतात, हे सर्व जी माहिती आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून प्रत्येक महिलेला बाहीची जी काही प्रॉब्लेम असते ती सॉल्व्ह होतील अशी मी अपेक्षा करते, जेणेकरून तुम्हीही तुमचे स्वतःचे ब्लाऊज शिवू शकतात किंवा कस्टमरचे ब्लाऊज, त्यासाठी खास तुमच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर हे पहा, आता हे जे आहे तो मी पेपर घेतलेला आहे फोल्ड करून, तो ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवलेली आहे, बंद बाजू जी आहे ते आपल्याकडच्या साईडने घेतलेली आहे. म्हणजे ही मोंडे आपली जी मोंड्यापासून जॉईंट होते बाहीची लांबी जी असते ती आपल्याला घ्यायची आहे आपल्याकडच्या साईडने. आता काय करायचं, या साईडने तुम्हाला मोंड्याची बाजू टाकायची आहे, या साईडने दंडाची बाजू टाकायची आहे. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला कुठलीही तुमची साईज असो, ही जी आहे ती लांबी म्हणायचं, कुठलीही तुमची ब्लाऊजची लांबी असो, 3.5 असो, 3 असो, 4 असो, तयार जितके आहे 4.5 असो, 5 असो, 5.5 असो, 6 असो, 6.5 असो, 7 असो, जितकी तुमची लांबी आहे ती ही झाली आपली लांबी. आणि आता ही जी आहे ती घडी म्हणायचं, याला काय म्हणायचं आपल्याला घडी टाकायची आहे. तर इथे पाहता कुठल्याही साईजचे सांगते मी, कुठलीही एक साईज सांगते जेणेकरून तुम्हाला तुमच्या साईजनुसार परफेक्ट येण्यासाठी. आता हा जो आहे तो 34 साईजची बाही सांगणार आहे मी. तर 34 साईजची तुम्हाला जर प्रत्येक साईजची जर बाही कटिंग पाहिजे असेल तसंही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून मी प्रत्येक साईजची ही बाहीची कटिंग तुम्हाला दाखवत जाईन. तर इथे पहा, आता ही जी आहे ती मी तयार घेणार आहे 4.5, म्हणजे आपली तयार बाही किती आहे 4.5, 4.5 आहे. तर तुम्हाला अस्तरच्या ब्लाऊजसाठी किती लागणार आहे 1 इंच, जेकडच्या साईडने अर्धा इंच लागत असतं, मोंड्याच्या साईडने अर्धा इंच, दोन्ही साईडने अर्धा इंच गेल्याच्या नंतर किती होतं आपलं दोन्ही मिळून 1 इंच. मग तुमची तयारच 4.5 आहे, 4.5मध्ये तुम्हाला 1 इंच जर मिळवलं तर किती होतं 5.5. तर इथे 5.5वर तुम्हाला मार्किंग करायचं आहे. इथे आहे आपली 4.5 आणि इथे आहे आपली 5.5, ही झाली 5.5. आता आपल्याला घडी जी आहे ती कशी टाकायची आहे, आता 34 साईजला छातीचा चौथा भाग किती येतो 8.5, मग 36 साईजला किती येतो 9, 32 साईजला किती येते 8, 30 साईजला किती येतो 7.5. ही जी छातीचे भाग असतात, चौथा भाग जो असतो ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही जर एक्स्ट्रा मार्जिनसाठी जी कपडा घेतात आपण 1.5 इंच किंवा 2 इंच मापे टाकताना घेत असतात. आता हे पाठीमागलचा पार्ट असो पुढचा पार्ट असो तो आपण फिटिंगसाठी किती घेतात, 2 इंच किंवा 1.5 इंच. ज्यावेळेस तुम्ही 1.5 इंच घेत असतील त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला छातीचा आहे ती भाग टाकून घ्यायचा आहे. 34 साईजचा किती येतो, 8.5. तर हे 8.5च टाकून घ्यायचं आहे. 1.5 इंच मार्जिनचं घेतलं तर. ज्यावेळेस तुम्ही 2 इंच घेत असताल त्यावेळेस तुम्हाला 9चं मार्जिन टाकून घ्यायचं आहे, म्हणजे घडी टाकून घ्यायचं आहे. अर्धा इंच का घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून कमी पडू नये पुढच्या पार्टला आणि बॅक साईडला दोन्हीकडे तुमची बाही जी आहे ती कमी पडू नये, त्यासाठी आपल्याला इथे 9 घ्यायचं आहे. मग इथे आपल्याला घडी आहे ती 9वर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि इकडे किती टाकलेलं आहे आपण, 5.5. तसंच आपल्याला या साईडनेही 5.5 टाकायचं आहे. हे पहा, असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता हे बॉक्स आपण तयार करून घेऊ. जितका आपला छातीचा भाग असतो त्यावेळेस आपल्याला अशी घडी मारून घ्यायची आहे छातीच्या भागा इतकी. कधी किती घ्यायचं आहे छातीच्या भागाची असली तर, ज्यावेळेस तुम्ही 1.5 इंच इथं एक्स्ट्रा मार्जिनसाठी घेत असतात त्यावेळेस फिटिंगचं जे असतं ना आपला भाग, तिथं तुम्ही 2 घेतलं तर अर्धा इंच मिळवायचं आहे, 1.5 घेतलं तर आहे तीच टाकायचं आहे. आता हे किती आपलं टोटल झाले 9. आता हा 9चा मध्य करायचा आहे आपल्याला. 9चा मध्य किती येतो, 4.5. 4.5वर मार्किंग करायचं आहे. कॅप हाईट किती घ्यायची आहे आता 4.5ला 2.5 घ्यायची आहे. साईजनुसार कॅप हाईट घ्यायची असते. बाही जितकी लांबी आहे लांबीवर कॅप हाईट अवलंबून असते. तर हे पहा, त्याचाही चार्ट मी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकतात किंवा त्याचा लिंक जे आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. 2.5 घेतलं, इथे 2.5 घेतल्यामुळे आपण इथेही मध्य जे केलेलं आहे तिथेही 2.5 घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला एक्स्ट्रा मार्जिनचं किती घेतात आपण 2, तर आपल्याला इथे 2 पर्यंत सरळ रेषा आखून घ्यायची आहे. हे पहा, 2 पर्यंत सरळ रेषा आखून घेतली. सरळ रेषा आखून घेतल्याच्या नंतर ही मध्य जो आहे आपला, या मध्यामध्ये काय करायचे तुम्हाला 3 भाग करायचे. आता हे 2.5 आहे तर 2.5ला 3 भाग करायचे आहेत आपल्याला. तर एकला एक रेषा कमी आणि एकला एक रेषा कमी आणि एकला एक रेषा कमी, हे झाले आपले 3 भाग, 1 2 3. आता हे 3 भाग तुम्ही म्हणता हे कशासाठी घेतले, तर किंवा तुम्ही ही इथे बॉक्सही पूर्ण करून घेतला. आता इथं अडीचचा मार्किंग झालेला आहे आपलं, इथे आडवी रेष मारून घ्यायची आणि सरळ असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता हा जो आहे तो बॅक साईडची जी बाहीची मोंड्याची बाजू असते ती असते आणि ही जी आहे ती फिश आकार पुढच्या साईडचा असतो. आता हे आकार जो आहे तो बऱ्याच जणीला जमत नाहीत, तर कशा प्रकारे करायचं असतं ते सांगते. तर हे पहा, आता अशी घेतलेली आहे मी बाही, कारण ही आकार जो आहे तो बऱ्याच जणीला जमतच नाही आणि ह्या आकारावर तर तुमची बाही परफेक्ट बसत असते. मग आता दंड आहे आपला या साईडने, आता ही आपण दंड अगोदर टाकून घेऊ. हे पहा, दंड किती आहे तुमचा, 6 आहे. तर 6वर इथे फिटिंग घेतलेले आहे आणि इथून आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी लागत असतं ती घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला इथून इथपर्यंत ही मिळून घ्यायचं आहे. हे पहा, हे झालं आपलं एक्स्ट्राचं मार्जिन. इथे किती घेतलेलं आहे आपण, 2 इंच. ज्यावेळेस इथं 1.5 घेताल त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भागच टाकून घ्यायचा आहे. आता हे आपण अशी बाही करून घेऊ. तर हे पहा, अशा प्रकारे टाकून घेतलं. आता काय करायचं आहे तुम्हाला, इथून इथपर्यंत, हे पहा, इथून वरच्या साईडने तुम्हाला 1.5 इंच अंतर सोडायचं आहे आणि गोलाई जी आहे ती ह्या बाहीची तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून घ्यायची आहे. ही जी पॉईंट आहे आपला, हा पहिला पॉईंट, हा दुसरा पॉईंट आणि हा जो आहे तो तिसरा पॉईंट. पहिल्या पॉईंटचा जो आहे तो बॅक साईडचा मोंड्याचा आकार आहे. तर अशा प्रकारे इथे गोल राऊंडमध्ये आपल्याला आकार देऊन, हे पहा, अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा असतं. कुठे घेतलेला आहे, 2 पॉईंट इथं आलेला आहे आपला, पण मी कुठे घेतलेला आहे, इथे घेतलेला आहे. का घेतलेला आहे, तर हा आकार जर तुम्ही डायरेक्ट इथं जर मिळवला तर ह्याचा आकार कसा दिसणार आहे तुम्हाला दाखवतेच. तर हे पहा, इथं जर तुम्ही मिळवलं असतं तर कसं दिसणार आहे ते दाखवते. हे पहा, हे व्यवस्थित दिसतंय का नाही, मग परफेक्ट आपलं इथं येते. हे कुठं मिळवायचं आहे आता, ही जी पॉईंट आहे आपला, हा पुढचा जो फिश आकार आहे तो आपल्याला असाच आकार घेऊन आता इथं मिळवायचा आहे. हे पहा, हे अशा प्रकारे बाहीचं जे माप आहे ती अशा प्रकारे आखून घ्यायचं असतं, जेणेकरून परफेक्ट आपल्याला बाही जर कटिंग करायची असली, हे जे अंतर असतं आपलं मागील आणि पुढचं, हे तुमचं 1 इंच अंतर गेलंच पाहिजे. तर अशा प्रकारे ही बाहीची मापे टाकून घेतलेली आहेत. इथं किती घेतलं होतं आपण, 2.5.
ही पूर्ण घडी किती घेतलेली आहे आपण? बाही घडी किती घेतलेली आहे? 8.5 प्लस अर्धा इंच बरोबर 9. नंतर इथे लांबी किती घेतलेली आहे आपण? बाही लांबी किती घेतलेली आहे? 4.5 प्लस 1 बरोबर 5.5. नंतर इथे दंड किती घेतलेला आहे? बाही दंड किती घेतलेला आहे? 6 प्लस 2 बरोबर 8. पूर्ण टोटल किती झाला आता आपला? 8. हे अशा प्रकारे आपण मापे टाकून घेतलेले आहेत. इथे किती भाग घेतलेला आहे? ही जे आहे तो पहिला, हा जो आहे तो दुसरा. तर हे आपण कट करून घ्यायचं आहे. आता अगोदर आपल्याला बॅक साईडचा भाग कट करायचा आहे. हे पहा, आता आपण ओपन करून घ्यायचे आहे बाही आणि पुढचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे बाहीची कटिंग जी आहे ती परफेक्ट आपली झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही प्रत्येक साईजनुसार जी बाही कटिंग आहे ती अशीच करायची आहे. तर व्यवस्थित तुम्हाला समजलं नसेल तरी पण तुम्ही व्हिडिओ जो आहे तो रिपीट रिपीट पाहू शकतात. तर खूप सोपी पद्धत आहे, एकदम सविस्तर तुम्हाला माहिती सांगत असते. तुम्हाला माहिती माझी आवडली का, बाही कटिंग करण्याची पद्धत आवडली का ते कमेंटद्वारे सांगू शकतात. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.